श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या ज्या कुठल्या चांगल्या इच्छा मनोकामना असतील त्या पूर्ण हो. अविधवा नवमी ही नवमी म्हणजेच काय आहे, तसेच या दिवशी सुवासिनी स्त्रीला काय जेवायला घालावे, तसेच तिची ओटी कशी भरावी, तसेच या दिवशी स्वयंपाक कोणता करावा, या दिवशी उपाय व सेवा कोणत्या कराव्यात याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पती जिवंत असताना ज्या स्त्रीचे निधन होते त्या स्त्रीसाठी केलेले श्राद्ध हे अविधवा नवमीचे श्राद्ध म्हटले जाते. सुवासिनी स्त्रीला मरण प्राप्त झाले असता तिच्यासाठी मुलांनी पितृपक्षातील नवमी पर्वाविधीनी अविधवा नवमी श्राद्ध करण्याविषयीचे शास्त्र आहे. यावर्षी ही तिथी 25 सप्टेंबरला आहे. नवमी म्हणजे सौभाग्य असताना मरण आले असता त्या स्त्रीचे मरणोत्तर गणना सद म्हणून होते. कालांतराने तिचा पती निधन पावतो तेव्हाही तिचा मरणोत्तर दर्जा सदैव हाच असतो. त्यामुळे तिचे पती म्हणजेच श्राद्धकर्ते वडील निधन पावले तरी पितृपक्ष अवित किंवा नवमीचं श्राद्ध मुलांनी पुढे चालू ठेवावं. प्रत्येक महिलेचा इच्छा असते की आपल्याला जर कधी मरण आले तर आपले सौभाग्य अबाधित असतानाच आपल्याला मरण यावे. मग अगदी तुमचे वडील जिवंत असतील तरी पण आपल्याला आईचे नवमी श्राद्ध हे करायचे आहे, किंवा आई अगोदर गेली असेल किंवा आणि त्यानंतर वडील गेले असतील तरी त्या आपल्या आईचे देखील नवमी श्राद्ध करायचे आहे आणि वडिलांचा देखील श्राद्धविधी हा करायचा आहे. आता आपले वडील अगोदर गेले असतील आणि त्यानंतर आई गेली असेल तर अशा वेळेस आपल्याला नवमी श्राद्ध हे करावे लागत नाही, कारण की जेव्हा वडिलांचं श्राद्ध असतं त्याच दिवशी आपली आई देखील जेवणासाठी येते असे म्हणतात. पण एखादी सुवासीन स्त्री अगोदर गेली असेल तर तिला नवमी श्राद्धाचा मान असतो आणि तिचा आपण मान सन्मान हा करायला पाहिजे, कारण की आपले पितर जर प्रसन्न असतील तर आपल्याला घरामध्ये कधीच कसलीच कमतरताही भासत नाही. आपण कोणतंही काम हाती घ्या ते काम व्यवस्थितरित्या पार पडतं, त्यामध्ये अडचणी अडथळे येत नाहीत. मुलांचा विवाह हे वेळेवरती जुळून येतात, आर्थिक टंचाई जाणवत नाही, मुलांची पाहिजे तशी प्रगती होते. तसेच त्यामुळे आपल्याला पितरांच्या आत्म्याला शांती मिळणे हे खूप महत्त्वाचं आहे. आपण या पितृपक्षाच्या काळामध्ये आपल्याला पितरांची जेवढी सेवा करता येईल तेवढी सेवा करायची आहे, कारण की या काळामध्ये आपले पितर पृथ्वीवरती येतात आणि आपण कोणकोणती सेवा करतोय ते देखील बघत असतात. त्यामुळे त्यांच्यासाठी आपण सेवा करणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. तर नवमी श्राद्ध कसे करावे, तसेच या दिवशी कोणते उपाय व सेवा कराव्यात याबद्दलची सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम पितृदेवाय नमः असं लिहायला विसरू नका. तसेच जेव्हा श्राद्धकर्त्याचे निधन होईल तेव्हा मात्र त्यांच्या मुलांनी हे अविधवा नवमीचे श्राद्ध म्हणजेच आपल्या आजीचे श्राद्ध या तिथीला करण्याची आवश्यकता नाही. मुलांची मुंज झालेली नसेल तरी त्या त्याला श्राद्ध करण्यास अधिकार आहे. मुलगा नसल्यास अविधवा नवमीचे श्राद्ध पतीने स्वतः करावे. आता या अविधवा नवमीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरही उठलं तरी पण चालेल, कारण की या दिवशी आपल्याला स्वयंपाक देखील भरपूर बनवायचा असतो. तसेच पितरांची सेवा करणे देखील या दिवशी खूप महत्त्वाचे आहे. आपल्याला एक तांब्यात पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये शुद्ध जल टाकायचं आहे आणि घरामध्ये गंगाजल असेल तर त्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल देखील टाकू शकता. त्यामध्ये थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत आणि या पाण्यामध्ये आपल्याला सूर्याला अर्घ द्यायचा आहे. आता सूर्याला अर्घ देणे जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही एक मातीचं भांडं घ्यायचं आहे आणि मग मातीचं सुगडं घेतलं तरी पण चालेल. त्यामध्ये थोडंसं शुद्ध जल घ्या, त्यामध्ये थोडे काळे तीळ टाकायचे आहेत. नंतर आपल्याला घरामध्ये दक्षिण दिशेला जायचं आहे आणि घराच्या बाहेर देखील जाऊन तुम्ही दक्षिण दिशेला असं पाणी टाकू शकता. आता हे पाणी टाकत असताना आपण ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा ज्या व्यक्तीचं जे श्राद्ध आहे त्या व्यक्तीचं स्मरण करायचं आहे. त्यामुळे त्या व्यक्तीला मोक्ष प्राप्त होतो, सद्गती मिळते. साधारण पतिनिधनानंतर स्त्रियांचा कुटुंबात अलिप्तपणा वाढत जातो. मात्र संसार अर्ध्यातून सोडून निघून जाताना स्त्रीच्या इच्छा, आकांक्षा, मुलांची काळजी, कुटुंबाची काळजी राहून जाते. तिचा आत्मा संतुष्ट व्हावा, तिची काळजी मिटावी म्हणून अविधवा नवमी श्राद्ध केले जाते. तिच्याप्रती ऋण व्यक्त करून तिने उभा केलेला संसार आम्ही यशाशक्ती सावरण्याचा प्रयत्न करू हा तिला दिलेला विश्वास तिच्या आत्म्याला शांती देतो. हा एखादी स्त्रीच्या सन्मानार्थ केलेला विधी आहे. ही तिथी दिवंगत सौभाग्यवती केलेल्या स्त्रियांसाठी राखून ठेवलेली असते. तरी देखील श्राद्धाच्या इतर दिवशी विधवा माताप्रती देखील तेवढाच आदरभाव आपल्या संस्कृतीने दाखवला आहे. आता या दिवशी आपण आपल्या उंबरठ्याच्या जवळ देखील थोडंसं पाणी टाकायचं आहे. मग घरामध्ये जर माठ भरून ठेवत असाल तर माठातलं पाणी आपण उंबरठ्याच्या दोन्ही साईडने टाकायचं आहे, कारण की पितृपक्ष या काळामध्ये आपले पितृ पृथ्वीवरती येतात, तसेच ते आपल्या उंबरठ्याजवळ येतात. उंबरठ्याच्या दोन्ही साईडने आपण असं पाणी टाकल्यामुळे आपले पितर रात्रीचे येतात आणि ते तहानेने भुकेने व्याकुळ असतात आणि आपण जर असं दोन्ही साईडने पाणी टाकलं तर आपल्याला पितरांचा आत्मा तृप्त होतो असे म्हणतात. म्हणून आपण दोन्ही साईडने पाणी टाकायचं आहे. अगदी तुम्हाला रोज शक्य असेल तर रोज देखील तुम्ही हा उपाय, ही सेवा करू शकता. तसेच आता ज्या दिवशी अविधवा नवमी आहे त्या दिवशी आपल्याला एखाद्या सुवासिनी स्त्रीला जेव्हा जेवण करायला बोलवायचं आहे, कारण की मान हा तिचाच असतो. पण शहरामध्ये आता पित्र असेल तर कोणी सहसा जेवणासाठी देखील येत नाही. मग अशा वेळेस काय करावे तर आपण एका खुर्चीवरती किंवा एका चौरंगावरती आपल्या आईचा फोटो ठेवायचा आहे. तिचे श्राद्ध असेल, मग आई असेल किंवा आजी असेल, तिचा फोटो ठेवायचा आहे. फोटोला माळ घालायची आहे. त्यानंतर आपण जे काही श्राद्धाचे जेवण बनवले आहे ते ताटात तिथे ठेवायचं आहे. कोणतीही सुवासीन स्त्री मिळालीच नाही तर तुम्ही हे जेवण गोमातेला देखील खायला देऊ शकता. आपण आपल्या जेवणासाठी जेवढे ताट बनवतो तेवढेच ताट आपण आपल्या तिथे ठेवायचं आहे आणि मग आपण अडीच चपाती ठेवायची आहे. तसेच बाकीच्या भाज्या देखील आपल्याला तिथे ठेवायच्या आहेत. आपण दुधाची खीर ही बनवायची आहे. खिरीला खूप महत्त्व आहे. तर तसेच डांगरची भाजी देखील बनवायची आहे. डांगरला काशीफळ देखील म्हटले जाते. डांगर व भोपळ्याची भाजी बनवली, गिलके, कारले, गवार, भेंडी, मेथी, चक्की, डांगर मुगाचे दिवस, चवळी, भात, खीर, पुरी, कढी, भजे, उडदाचे वडे याला खूप महत्त्व आहे, कारण की उडदाच्या वड्याशिवाय श्राद्ध हे पूर्ण होत नाही असे म्हणतात. मग या सर्व भाज्या आपण बनवायच्या आहेत. आता हा श्राद्धाचा स्वयंपाक बनवत असताना आपण त्यामध्ये कांदा लसूण हा चुकूनही टाकायचा नाही. आपल्याला सात्विकच अन्न बनवायचं आहे. आता या अविधवा नवमीच्या दिवशी आपल्याला एका महिलेची ओटी भरणे देखील अत्यंत गरजेचं आहे. मग जी महिला तुमच्या इथे जेवणासाठी येणार असेल त्या महिलेची आपण ओटी भरावी. मग ओटीचं जे काही साहित्य आहे ते तुम्ही घेऊ शकता. मग यामध्ये ब्लाऊज पीस असेल किंवा अगदी तुम्ही एखादी साडी घेतली तरी पण चालेल, खण असेल, तसेच सुवासनीचे जे काही साहित्य असतं श्रृंगाराचं, 16 श्रृंगाराचं साहित्य ते देखील देऊ शकता. किंवा 16 श्रृंगाराचं साहित्य देणे शक्य नसेल तर कमीत कमी 5 श्रृंगाराच्या किंवा 1 श्रृंगाराचं साहित्य तुम्ही त्या महिलेला द्यायचं आहे. मग बांगड्या देऊ शकता किंवा काजळ, टिकली, पायातील जोडवी. काही ठिकाणी तर जेव्हा अविधवा नवमी असते तेव्हा एखाद्या महिलेला चांदीची जोडवी देखील केली जातात. तुमच्या इकडे तशी पद्धत असेल तर तुम्ही देखील नक्की करू शकता. पण आपल्याला एक सुवासीन महिलेची ओटीही भरायचीच आहे. तसेच त्यामध्ये आपण थोडे गहू देखील टाकायचं आहे. जे काही ओटीमध्ये साहित्य असतं ते सर्व साहित्य आपण घ्यायचं आहे आणि त्या महिलेची आपण ओटी भरायची आहे, तिचं दर्शन घ्यायचं आहे. तसेच आता तुमच्या आईचं श्राद्ध असेल किंवा आजीचं श्राद्ध असेल तर तिच्याकडे आपण माफी देखील मागायची आहे. आपण म्हणायचं आहे की घरातील लहानांकडून मोठ्यांकडून जर तुमची कोणती सेवा झाली नसेल किंवा काही चुकलं असेल तर आम्हाला माफ करावे, पण इथून पुढे आमच्याकडून जशी होईल तशी मी तुमची सेवा करण्याचा नक्की प्रयत्न करेल. त्यानंतर आपण ज्या व्यक्तीचं श्राद्ध आहे तिचं दर्शन घ्यायचं आहे. तसेच घरातल्या सर्व व्यक्तींना तिचं दर्शन घ्यावे. या दिवशी ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप देखील आपल्याला करायचा आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये ओम पितृदेवाय नमः जरूर लिहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनही दाबा, यामुळे तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही व्हिडिओ मिस करणार नाही.